नमस्कार मित्रांनो मित्रांनो नवरी मिळे हिटलरला ही छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय आणि गाजलेली मालिका आहे. मात्र लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे, त्यामुळे चाहते नाराज आहेत. मात्र असं असलं तरी नवरी मिळे हिटलरला चाहत्यांसाठी एक खुशखबर आहे. नवरी मिळे हिटलरला मालिकेतील अभिनेत्रीची स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिकेत वर्णी लागली आहे. एजे आणि लीलाच्या लव्ह स्टोरीला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं. या मालिकेत वल्लरी विराज लीलाच्या भूमिकेत होती तर राकेश बापटने मुख्य अभिनेत्याची भूमिका साकारली. या मालिकेत एजेच्या पहिल्या पत्नी अंतराची एंट्री झाली होती. नवरी मिळे हिटलरलामध्ये अभिनेत्री माधुरी भारती अंतराची भूमिका साकारताना दिसली. आता नवरी मिळे हिटलरला संपल्यानंतर माधुरीच्या हाती नवा प्रोजेक्ट लागला आहे. माधुरीची स्टार प्रवाहाच्या वाहिनीवरील मालिकेत एंट्री झाली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील shubhavivah मालिकेत अभिनेत्री माधुरी भारती दिसणार आहे. या मालिकेतील नवा लूक तिने शेअर केला आहे. नवीन लूक, नवीन भूमिका, आजपासून shubhavivah मालिकेत स्टार प्रवाहावर भेटूया असं म्हणत तिने इन्स्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे. त्यामुळे आता माधुरीला नव्या भूमिकेत पाहण्यासाठी चाहतेही उत्सुक आहेत.